नमस्कार. कालपासनं माननीय मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्याबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो लाखो मराठा बांधव आणि भगिनी मुंबईमध्ये आझाद मैदान या ठिकाणी आंदोलनासाठी बसले आहेत. खरं सांगायचं तर मागील कित्येक वर्षापासनं, महिन्यांपासनं हा विषय सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारची जबाबदारी होती आणि आहे की हा विषय मार्गी लागला पाहिजे. समाजाच्या मागण्या असतील त्यावर सार्थ विचार करून त्यावरून मार्ग काढला पाहिजे, परंतु ते न करता हे सरकार जाती जातीमध्ये हा विषय कसा चिघळत राहील या दृष्टीनेच सगळे प्रयत्न सुरुवातीपासून करत आला आहे आणि आजही करतो आहे. जर बघितलं आता तर मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्याबरोबरचे लाखो सहकारी मुंबईमध्ये ठाण मांडून आहेत. आणि कोण आहेत हे, तर अगदी गावखेड्यातले सर्वसामान्य शेतकरी वर्गातले, कष्टकरी वर्गातले, मराठा समाजातले आणि इतरही समाजातून ज्यांना त्यांना पाठिंबा आहे असे सगळे सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातील लोक, सर्वसामान्य माणूस मुंबईमध्ये, त्यातील बरेचसे लोक पहिल्यांदा मुंबईमध्ये गेले असतील. आणि अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या सर्व लोकांची सुविधा त्यांना कशा भेटतील, त्यांची अडचण होणार कशी नाही, कारण हे सणासुदीचे दिवस आहेत, मुसळधार पाऊस, धोधो पाऊस या ठिकाणी पडत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य लोकांना, या बांधवांना सुविधा भेटण्याचं काम, नैतिक जबाबदारी आणि कर्तव्य या राज्य सरकारचं आहे. परंतु